नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक सात पाच दोन हजार चोवीसला तुरीचे जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. अमरावती बाजार समिती जातलाल आवक दोन हजार सहाशे सत्तावीस क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर अकरा हजार चारशे अकरा आणि सर्वसाधारण दर अकरा हजार एकशे पाच रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जातलाल आवक एकशे एकवीस क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर अकरा हजार सातशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर अकरा हजार एकशे सत्तावीस रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल आवक बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार शंभर, जास्तीत जास्त दर दहा हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जातलाल आवक तीन हजार क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार शंभर, जास्तीत जास्त दर अकरा हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जातलाल आवक एक हजार नऊशे दोन क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर अकरा हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर अकरा हजार अडतीस रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जातलाल आवक एक क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जातलाल आवक एक हजार सहाशे सव्वीस क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार चारशे, जास्तीत जास्त दर अकरा हजार नऊशे सत्तर आणि सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जातलाल आवक चार क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार आणि सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जातलाल आवक पाच क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार, जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे साठ आणि सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे पाच रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा आवक पाचशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सातशे, जास्तीत जास्त दर अकरा हजार आणि सर्वसाधारण दर दहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक सात मे दोन हजार चोवीसला तुरीची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये. वाशिम बाजार समिती आवक तीन हजार क्विंटल, अमरावती बाजार समिती आवक दोन हजार सातशे सत्तावीस क्विंटल, हिंगणघाट बाजार समिती आवक दोन हजार बेचाळीस क्विंटल, नागपूर बाजार समिती आवक एक हजार नऊशे दोन क्विंटल आणि अकोला बाजार समिती आवक एक हजार सहाशे सव्वीस क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक सहा मे दोन हजार चोवीसला एकूण आवक होती तेरा हजार सातशे अठ्ठेचाळीस क्विंटल आणि आज दिनांक सात मे दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे सतरा हजार नऊशे बहात्तर क्विंटल, म्हणजे इथे चार हजार दोनशे चोवीस क्विंटलने आवक वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक सहा मे दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा अकरा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक सात मे दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा अकरा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे शंभर रुपये प्रति क्विंटलने दर कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.